नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पाच्या एक दिवस अगोदर आम्ही गणपती बाप्पा घेऊन येतो. उद्या 27 तारीख आहे, म्हणजे गणपती बाप्पा आसनावर विराजमान होणार, पण आम्ही एक दिवस अगोदर घेऊन येतो. हां, तर आता आम्ही गणपती बाप्पाला आणायला चाललो आहे. मी, मयूर, आपला अशोक, यश, आप्पा आणि शौर्य. तर चला जाऊया आम्ही गणपती बाप्पा आणायला. आमच्या गावचं नवीन हे बघा यूट्यूबर, ह्यो नवीन यूट्यूबर झालेलो हा. आता हे ना आपला चॅनल चालू केलेला. हे चॅनलचं नाव काय तुझ्या? सांग पोरा. कोकणी. हां सांग, माझ्या चॅनल का सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां नक्की नक्की.
हॅलो,
हो बंडो.
हा
हे पाटीवा
झोपला. ठीक. हा, मला फोन कर ना, आपल्या तो BSNL number.
हे बघा. चला मित्रांनो, भाईची गाडी आलेली आहे. दरवर्षी आमची भाईची गाडी फिक्स असता आणि आता ह्या वर्षी पण आता बाहेर पाऊस पण पडू लागलो. भाईची गाडी आली, आप्पा काही बसलो. चला आप्पा पण आलो. मी, यश, मयू, अशोक येणार होतो पण अशोकने कॅन्सल केला. आपलो विघ्नेश आणि आमचो शौर्य. आप्पा आहे बघा, आप्पा बसलो. चला आता गणपती बाप्पा आणायला जाऊया. तर चला. हे बघा, गणपतीमध्ये हे सगळं हिरवगार झालेलं असतं. कोकण पूर्ण हिरवगार, पावसाने हिरवगार करून टाकलेला असा निसर्गरम्य कोकण बोलतात तो हा असा. चला बाबा, आलो आम्ही आता संतोष पांचाळ जे आहेत त्यांच्या ह्याच्यात आलो. आपण दरवर्षी ज्यांच्याकडे असतो संतोष काका त्यांच्याकडं. हे बघा, आला आपण गणपतीच्या इथं. दरवर्षी आपण इकडनं गणपती घेऊन जातो. हे बघ किती आकर्षक आणि दाखवते तुमका आतमध्ये जाऊन. हे बघा किती मस्त आकर्षक आणि सुबक गणेश मूर्ती आहेत. सगळ्यात मोठी मूर्ती हीच आहे वाटतं ही बघा. हे बघा किती आकर्षक आणि सुबक असं गणेश मूर्ती आहेत. लहान मोठे अशा गणेश मूर्ती आहेत. हे बघा.
तर मित्रांनो, आपण बघू शकतो, हे बघा किती अशा मूर्ती, मस्तपैकी अशा मूर्ती बनवलेल्या आहेत. तरी मला वाटतं भरपूर लोक घेऊन गेले गणपती, कारण कमी दिसतात गणपती. 12-1 वाजलो आता, त्याच्यामुळे सगळे बहुतेक लोक घेऊन गेले गणपती. ही बघा, ही समीर शेंगाळे ना त्यांची मूर्ती असणार आहे. दरवर्षी मोठी मूर्ती असतात त्याची, यावर्षी पण मोठी मूर्ती आहे त्या सगळ्यात. हे बघा, हे आपलं गाववाला सगळं मूर्ती नेऊन आलेलं आहेत. हे त्यांचं गणपती आहे, त्यांनी विडो वगैरे ठेवून आता मूर्ती घेऊन जातील.
गणपती बाप्पा.
त्याचं ते मोठ्या जागा तिकडे जागा.
आणि एक बसवणारा कोणता व्यवस्थित चला परत प्रत्येक गणपती
शौर्य मूर्ती बघताय बघा.
फायदा झाला आमचा घेऊन जायचा. नक्की ना, नक्की नेणारा एक कोणी पाठवा चांगला. हा चालेल, दोन झाले.
ही आमची मूर्ती आहे. तर यश बोलला हा फेट्याचा कलर चेंज करूया. आता हे फेट्याचा कलर चेंज करून देतात. हे जो हा कलर आहे धोत्राचा, त्याच कलरचा फेटो आपल्याला भेटलो, तो फेटो घेता. हे बघा, हे आज संतोष काका दरवर्षी हे आपली मूर्ती आम्ही त्यांना सांगतो, ते मूर्ती आमका बनवून देतात. हे बघा, आता आमचा गणपती बाप्पा घेऊन जाऊया.
कोण बसणार आहे गाडीत?
चला, हे बघा, हा घेऊन जातोय आता.
हा संतोष 2.5 फुटाचा आहे ना?
हो, 2.5 फुटाचा.
तो पण मातीचाच आहे.
हे बघा, हे इकडे हे आहेत ते सगळे मातीचेच आहेत ना हे गणपती? हे सगळे मातीचे आहेत ना?
हे सगळं माती,
ओके.
हे सगळं मातीमध्ये बनवलं आहे.
पूर्ण मातीमध्ये आहे? फेटा वगैरे ते सगळं मातीच आहे. ओके, सर्व. आणि ते प्रभावळ वगैरे सगळं ते?
2.5 फुटाचं 7 ते 8,000, 7 ते 8 हजार रुपये. काय म्हणजे डायमंडचं काम किती करणार समजा, हे आम्ही कमी केलं, थोडंसंच केलं तर कमी. थांबा जरा तिथं. आणि हे जर फुल केलं तर त्याचा खर्च परत वाढणार. परत इकडे पर्यंत आपण किती काम करणार त्याच्यावरती अवलंबून आहे.
हे साधारणतः तुम्ही हे आता मूर्ती बनवता कधीपासून चालू करता तुम्ही आता हे मूर्ती बनवून?
आता 2.5 महिने.
2.5 महिने अगोदर.
अगोदर, 2.5 महिने अगोदर.
आता तुम्ही हे जे हत सगळे गणपती, त्याच्यात मातीच्या मूर्ती किती असतात आणि POPचे किती आहेत?
मातीच्या मूर्ती याच्यामध्ये.
30 होत्या.
ओके.
हा.
माळकरी.
हे तुमच्या स्वतःच्या दोन मूर्ती आहेत ना?
माळकरी. माळकरी तू.
हे ते
हा, हे आमचे स्वतःचे.
माळकरी.
हा, हे दादांच्या दोन स्वतःच्या मूर्ती आहेत.
नऊ माळकरी. मग कोण?
तर अशा हे बघा, हे इकडे ह्या पण सगळ्या मातीच्याच मूर्ती आहेत.
ही पण मातीची आहे. हा, 3 फुट आहे.
माळकरी नाही.
सगळ्या मातीच्याच मूर्ती आहेत. ही मोठी पाटची मोठी,
सगळ्या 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 मातीच्याच आहेत त्या.
हे मोठीवाली.
हे बघा,
वरती हा ही नाही, ती एकच आहे POPची. त्या बाकी सगळ्या मातीच्या आहेत.
हे सर्व मातीच्या मूर्ती आहेत.
जेवढी माती
ही फक्त समीर शेंगाळीची जी मूर्ती आहे ना ती POPची आहे, कारण खूप मोठी मूर्ती आहे ती आणि एवढी मातीची बनवणं शक्य पण नाही आणि ती वजनाला उचलणं पण शक्य नाही मातीची मूर्ती असेल तर.
नाही बनवू शकतो पण ते उचलायला अवघड.
तर शक्य नाही हो मातीची,
या मूर्तीचं वजन आहे ना, त्याच्यापेक्षा त्या 3 फूट मूर्तीचं वजन जास्त आहे.
पीस वाकडा बसला बघ.
जास्त आहे.
ही 4.5 फूट आहे, ही त्याच्यापेक्षा वजनाने कमी आहे.
हां बरोबर.
मग ती मातीची आहे पण 3 फूट, तिच्यापेक्षा जास्त वजन आहे तिचं.
POPच्या मूर्ती मातीच्या ह्याच्यात वजनाने कमी असतात.
वजनामध्ये फरक होतो, वजन जास्त होतं, हाताळायला कठीण. POPची मूर्ती पाटाशिवाय, आपली मूर्ती पाटाशिवाय उचलू शकत नाही.
बरोबर. हां
ते हे आणलं होतं ना वर टाकून.
चला, तर हे अशा प्रकारे आता आपण गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन जाऊया. हा बघा, हा इकडे बघा.
चला.
बाई गाडी आणायला जाऊ पुढे जरा.
चला
चल येवा. गाडी तू खायचा.
चला उचला गणपती बाप्पा.
मोरया.
चला
काय घ्या तिकडे घ्या.
ये.
घ्या
हा काय आपला,
चालेल.
हा काय घेऊन चाललोय आपण आता घरी. हे आपला गणपती बाप्पा आपण घेऊन चाललो.
असं
चला आपला गणपती बाप्पा तयार झालेला आहे, घेऊ आप्पाच्या मांडीवर बसलाय बघा.
सोन्या बाय.
चला हे बघा पाठी आपला गणपती बाप्पा आहे आणि आम्ही आता घरी निघालेलो आहे.
यश इकडनं कसं असं हलकं पाठ हलत असेल ना जास्त सगळं पाठ धर लागते जरा
तर आता आपण जाऊया घरी. आपल्याला पोहोचव अर्धा तास तरी लागेल. चला जाऊया. चला मंडळी, आपण वाडीत आलोय. हे बघा बाबल्याची रिक्षा चालली आहे गणपती आणूकच.
बरं छत्री घेऊन पैसे बिलशी.
तर आता आपण उतरूया आणि गणपती बाप्पाला घरी घेऊन जाऊया आपल्या.
छत्री घेईल बरोबर. काय नको करू, काय करू नको आणि पाय होत शेणात.
हे बघा जयेश तिथंच उभा वाटच बघताय. पाऊस पण आला.
विघ्नेश.
चला आपला गणपती बाप्पा चाललाय घरी. पाऊस पडतोय.
येतोय काय?
हा बोल, गणपती बाप्पा आले बघा आपले. गणपती बाप्पा.
मोरया.
चला
चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले गणपती बाप्पा आहे बघा आमच्या घरी विराजमान झालेले आहेत. आज एक दिवस अगोदर आम्ही गणपती घेऊन येतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थी दिवशी मग आसनावर विराजमान होतात. तर अशा प्रकारे गणपती बाप्पा आलेले आहेत. चला आता गणपती घेऊन आलो आणि जरा हे टाइमपास म्हणून पत्ते खेळतोय.
ये नको, हे सगळं दाखवू रे येड्या.
हे बघा, हे फक्त आता टाइमपास करतोय आम्ही. हे आमच्या सगळ्यात यंग प्लेअर आहेत. हे बघा आता गेम वगैरे खेळून झालं आप्पाचं आणि आप्पा आता हे सगळं हार फुलारो घेऊन आलो. हे उद्याची तयारी.
कापदेवाडी बस ना माणसं आली.
म्हणजे खाली असते सीएसटी वरनं डायरेक्ट खेडला थांबतो.
हे बघ,
बस जाशील.
सोनतळ, कौंडाळा, कांगण्यो, हे तिरडो, दुर्वा, हे सगळं घेऊन आलो आता आप्पा जाऊन.
दादर ठाणा पनवेल काय नाही. बंद कोणाला आतमध्ये घेत नाही. रोहायला थांबते.
इकडे सगळी मंडळी बसली आहेत. हे बघा.
तू तुझी चुकी आहे, तू गेलस का मग सांगता?
गेल्यामुळे पण
चला हे आहे आता फुलारा बांधून घेतोय आप्पा.
घे, ठेव पाय.
हे बघा,
माती नको काढू, सगळं लागतं ते.
हा हे सगळं बांधून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे बघा झाली आमची मंडपी सजवून. हे झुंबर आहे जे गणपती बाप्पाच्या मुकुटावरच येणार आहे. हे बघा, हे आसन असणार आहे इथे. आणि या मंडपीला एक पट्टा तो फिरवलाय तोरणाचा, तोच असा पूर्ण. त्याला यांच्या हा पडदा आहे ना, त्याच्या पाठी एक तोरण आहे, ते तोरण पण दाखवतो तुम्हाला मी. ते बघा, हे त्या पडद्याच्या पाठी आहे. ते एक चक्र आम्ही बनवून घेतलं, त्याच्या मागे त्याच्यावरती हे तोरण लावले, पट्टा तोरणाचा तो लावलाय. दरवर्षी कसं असतं आमचा, हे पूर्ण बघितलं पूर्ण हॉल वगैरे पूर्ण भरलेला असतो तोरणांनी. तर या वर्षी आम्ही काहीच केलं नाही त्या मानाने, कारण आमचाच एक भाऊ आहे समोरच्या घरातला, त्याचं निधन झालं आणि त्याचं निधन झाल्यानंतर ही सगळी झगमगाट करून हे करणं, डेकोरेशन वगैरे करणं किंवा गणपती उत्सव साजरा करणं आम्हाला बरोबर नाही वाटलं. त्याच्यामुळे आम्ही हे छोटंसं साधंसं डेकोरेशन केलं आणि गणपती बाप्पाची अशी आरास केली.
मस्त पाऊस पण पडतोय, हे बघा मस्त असा पाऊस पण पडतोय. आतमध्ये डेकोरेशन पण झालेलं आहे, सगळं व्यवस्थित सगळं सेटअप झालाय. आजचा दिवस आमचा त्याच्यात गेला. गणपती बाप्पाला आणलं, त्याच्यानंतर आता आतमधलं जे सगळे मंडपी म्हणजे माटी जे तुम्ही बोलता, काही लोकांकडे माटी बोलतात, ती माटी सजवली. आणि आता उद्या गणपती बाप्पाचा पहिला दिवस असणार आहे. तर अशा प्रकारे हा आमचा आजचा दिवस पूर्ण गेलेला आहे. हे बघू शकतो आपण, मस्त असा पावसाने सुरुवात केलेली, पण गणपतीतनं पाऊस नाही पाहिजे यार. गणपतीतून पाऊस असला तर आरतीला वगैरे जायला मजा नाही येत खरं. आता पावसाने आजच्या दिवस काय ते पडून घ्यायचं आणि उद्यापासून रामराम ठोकायचा 8-10 दिवस. तर मित्रांनो अशा प्रकारे हे बघा, हे आमचं सगळं तयार झालंय. हा आमचा छोटासा सेटअप तयार झालाय. आणि आजच्या दिवसाचा तू पण बघितलं, गणपती बाप्पाला घेऊन आलो आज आपण. त्याच्यानंतर हे सगळं जे मंडपी ती सजवली, त्याच्यानंतर सर्व व्यवस्थित सेटअप करून झालंय. आणि हा आजचा दिवस आपला असा गेलेला आहे. आता काय संध्याकाळ झाली, म्हणजे जवळजवळ किती वाजलेत, 6 वाजलेत आणि पाऊस पण खूप पडतोय. तर हा व्हिडिओ मी आज इथे संपवतोय. बाकी उद्यापासून गणपती बाप्पाचा पहिला दिवस, त्याच्यानंतर अजून खूप सारे व्हिडिओ येणारच आहेत. काही कारणास्तव व्हिडिओ बनवायला भेटत नाही, मुंबईला असतो, काम वगैरे असतं त्याच्यामुळे. पण गावी आल्यानंतर मला शक्य होतं तेवढे मी व्हिडिओ बनवतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.